विटेवरी उभा देव करकटेवर, विटेवरी उभा देव करकटेवर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार.
नमस्ते.
नमस्ते. तर आज आहे, बोल बोल.
माझ्या आईने तेल लावलं आहे म्हणून माझे केस असे दिसतात आहे.
हां, तर नमस्ते. आज आहे वरसोली विठ्ठल मंदिर येथे यात्रा. आजपासून सुरू होत आहे आमची यात्रा.
नमस्ते.
गप. आणि आज पहिला दिवस आहे यात्रेचा, तर आम्ही यात्रेत जाणार आहोत, तर मी तुम्हाला दाखवीलच, तर कनेक्ट राहा. यात्रेत जाणार आहोत ना आपण?
हे बघा फुगा माझा ना.
बरोबर.
आहे कसं करतात हे बघा.
कसं? हम्म, काहीतरी दाखवते. दाखव, काय दाखवतेस? स्कूलमधून दिलं ना काल?
हा टीचरनी माझ्या.
आणि मी इथे टायपिंगची प्रॅक्टिस करते. माझी एक्झाम लवकरच आहे, तर मी आता प्रॅक्टिस करते खूप सारी.
ये यात्रा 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 यात्रा.
आम्ही आता यात्रेत आलो आहे, म्हणजे खास यात्रेत नाही आलो आहे, आम्हाला नारळ पाणी घ्यायचं आहे, सो आम्ही तिथे आलो आहे. तर यात्रा आम्हाला लागतेच रस्त्यात, म्हणून बघा.
हे काय?
आणि मी आता घरी आलेली आहे आणि एक पोरगी माझ्याकडे सारखी बघते, सारखी बघतीये.
जाऊन त्यांनी पुढे थांबायचं किंवा सॉरी बोलायचं चाललंय होता ऐकून. आता त्यांनी मागून धक्का मारला ना मला.
आता येईल बघा, येईल बघा, येईल बघा.
हा, मागून धक्का मारला.
मी यात्रेमधून डोरेमॉन आणला आहे. आणि मामाचं डोरेमॉन फेवरेट आहे का?
नाही हो.
हो, त्याला पण डोरेमॉन खूप आवडतो.
नाही, तो म्हणाला काय, तो असंच म्हणाला काय झालं, नुसतं हातालाच लागलं.
तो डोरेमॉनच बघतो. तो डोरेमॉन अजून पण डोरेमॉन बघतो. तो मस्त आहे का तुझा डोरेमॉन?
नाही नाही, नुसतं हाताला लागला.
खर्च दिलास ना आईला?
हा?
नाही, मी बोलली नुसतं काय नाही, गाडी त्यांनी पुढे फास मारली.
टुक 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 तुझ्यासारखं.
हम्म.
ते बाजू
हम्म
असं कर. हम्म.
हम्म.
नाही, असंच मुद्दाम त्याला घाबरवण्यासाठी.
हे हे हे
माझी कॉपी कर ना तू.
मी कशाला तुझी कॉपी करू?
नाही, व्हिडिओ काढली. तो बाजू पुढे गेली, बाजूला उभी राहिली.
तू माझी कॉपी करत ना, मग मी पण तुझी कॉपी नाही करणार.
तो येईपर्यंत त्या गाडीची व्हिडिओ काढली.
आज ती यात्रेतून आणलेला आहे डोरेमॉन.
डोरेमॉन. थांब थांब थांब.
थांब, घातलास डोळ्यात. हम्म.
नाही घ्या. मोठा मोठा.
तर मी ब्लॉग डायरेक्ट संध्याकाळी चालू केला, कारण आज आम्ही घरीच होतो आणि मला असाइनमेंट आहेत थोड्याशा आणि ते करत होते. आणि आत्ता मी लावलेला आहे हळदीचा पॅक, जो खूप दिवस मी ट्राय केला नव्हता. आणि मी स्किन केअर नेहमी करते, कारण आपण बाहेर जातो तर स्किन डल होते, टॅन झालेलं थोडं. तर मी हळदीचा पॅक लावलेला आहे. आणि तुम्ही नक्की करता का स्किन केअर तुमचं, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आणि आता माझं स्किन केअर झालं आहे तर थोडा ग्लो दिसतोय फेसवर, तुम्ही बघू शकता. तर नक्की होम रेमेडी ट्राय करा, हळद, बेसन आणि दही. आणि ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांनी तर नका करू, कारण काय काहींना इफेक्ट पडतो, काय काहींना नाही पडत. तर नक्की ट्राय करा. एक नवीन रेसिपी ट्राय केली ती, काय केलेलीस हे?
हे श्रावणीसाठी.
एक मिनिट, बोल बोल तू बोल, तू का थांबले?
हा, हे डवसाठी हेल्दी कुकीज.
होममेड मस्त झालेत ओव्हनमध्ये, नक्की ट्राय करा. कसले आहेत हे? ओट्स आणि
ओट्स, गव्हाचं थोडं पीठ.
केलेत हे, तर नक्की ट्राय करा, मस्त झाले ना, टेस्टी. आज मी यात्रेत गेली नाही आहे, काहीतरी रिझन्स आहेत त्यामुळे मी गेली नाही आहे. मम्मी पप्पा फक्त गेलेत. आणि आहे गर्दी आहे, कारण आमच्या रोडला गाड्या लागतात, तर तुम्हाला दाखवतेच मी आता. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करेल. थांबा तुम्हाला गाड्या दाखवते. आज जास्त गाड्या नाही आहेत, उद्या दाखवेल मी तुम्हाला. काय काय
जो धोका
ना ना
झू झोका काहीच नाहीये, झू झोका नाही, बी झोका नाही, पाळणेच नाहीत. मग आता काय करणार
आता काय करायचं?
पाले भांडायची इकडे तिकडे.
देवा, कसे काय बांधायचे इकडे तिकडे?
आई
आई ये माझे देव आई.
अगं हात दुखतोय का
का दुखतंय?
ए मग आपण कशात बसायचं आता?
का दुखतंय?
मिकी माऊस नाही, काहीच नाहीये.
कशात बसायचं
जाऊ दे, मी तर जाणारच नाही आता यात्रेत.
तू?
तू जाणार आहेस?
मग अरे यात्रे फिरवते
मग यात्रेत भावले बिवले आले का?
मग नाही, भावी बावली नाही,
मग
प्रिन्सेस प्रिन्सेस आलो ना. ते छोटं आहे ना, छोटं, त्याच्यामध्ये प्रिन्सेस भेटली मला.
हो
मग खरं नाही, खोटं नाही म्हणून खरं.
<laughs> तुला कोण बोललं? आणि हा हा डोरेमॉन बिरीमॉन आणलास, त्याचा वाट लावलीस त्याची.
अरे मामाने,
आरू नाही तूच मा आरू मामाने नाही, तूच लावली आहे वाट त्याची.
अरे मामाने असं रोड केलं होतं बघ त्या दिवशी.
ॲक्शन बघा.
कर, डोळे बंद कर, सरप्राईज दाखवू. टेन टेन.
ए हात पुढे कर. ई कोणी बघ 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 बघ. ई वाव,
भावलीच्या वेळी चांगलं होतं कपडे.
ई काय झालं तुला?
आवडली तुला?
ई आवडली रिएक्शन.
मग तो म्हणला फोन.
लगेच काढते.
हा.
ए तुला आवडली का?
हो.
किती आवडली? पाच. कोणी आणली सांग?
ती सरप्राईज काय झालं
कोणी आवडली सांग?
नानी, नानी.
सांगू, अशीच भावली आहे तिच्याकडे घरी.
कोणी?
कोणाकडे? हिच्याकडे?
तिच्याकडे.
ओय कोणी आणली सांग?
अशीच आहे काय?
नानी.
हा.
हा
अरे देवा,
नानी.
कोणी कोणी?
नानी. नानी.
नानी काय? अच्छा.
मग बघून घेतली.
ए गप काढू नको
एक पिंक कलरची होती अशीच.
पिल्लू, काढू नको. मम्मी हे बघ काढते, वाट लावली.
ए, पिल्लू नको काढू,
काढू नको.
जर
अगं वरती करते मी.
वाटतं ते एक दिवस तरी चांगली दिसेल.
दाखव तुझी अशी भावली घेऊन दाखव. वा, मला खूपच आवडली आहे.
घरी जाम आहेत भावल्या.
माझी आहे, मी तिच्याच
किती
आता बोला घ्यावा तरी काय हिला.
घरात.
नाही नाही, मला पण ऑप्शन नव्हतं, हिलाच बोलली चॉईस कर,
भाऊ.
टुक टुक टुक
हे घेऊ ते मग तिला.
मग म्हणून तिला त्यांना बोला फोन करा पहिले, तिला विचारा काय पाहिजे.
नाही, हे आणलं ते बरंच
टुक टुक टुक.
नको ना, तुझी
झालं, ते खेळणी असती तर.
आणि
काय पाहिजे?
ए मला खूपच आवडले ग हे.
त्या एक त्या बा बार्बी सारख्या भावल्या त्या त्या होत्या.
मला
नाही आहे
त्या बोल त्यांचे तंगडे बिंगडे कुठे टाकून देईल बोलू ती.
बाई माझी बाहुली आहे.
ही तरी बोल राहील तरी.
नानी, हे जे कसं खेळायचं?
हा कसं खेळायचं, तिला घ्यायचं असं, तिला असं
आया ती बघ, तिला विचारेल.
बरोबर, आता नानीने आणली ना, मग नानी शिकवणार कसं खेळायचं.
झोपवायचं, असं झोपवायचं तिला, तिला आंघोळ करायची, कपडे घालायचे, मेकअप करायचा.
बरोबर. तिची बंगडी कशी धुवायची ते पण विचार. छान आहे नानी कलर बिलर.
हा मस्तच आहे, मला खूप आवडली.
तो बोलो कशी बोललो वाटते काय बोल.
पहिल्यांदाच बघितलं एवढं छान कलर.
कसं खेळायचं?
बोल आता त्या नानांना आवडलेली पिंक कलरची, पण बोललो तिचे
बरं झालं पिंक ना आणले.
कसं खेळायचं?
असे गोल्डनचे केस होते असे असे, ते एवढे दिसत नव्हते.
कसं खेळायचं? कसं खेळायचं?
मग आता तुला तेच सांगितलं ना मी, अशी मांडीवर घ्यायची तिला, तिला झोपवायचं, तिला खाऊ भरवायचा.
थांब ना मम्मी, घे परत परत परत. काय तुला करू का असं पुकू पुकू?
नको ना.
किती क्यूट आहे ना.
माझी माझी नानी.
कोणाची आहे? कोणी आणली? Thank you बोललीस?
I.
आई काय आई,
मला ती भावली हिच्यासारखीच दिसते, गोल मोल.
हे मस्तच दिसते ना मला.
काढू?
ई वाट लावली तिथं.
ए अगं ठेव ते, काढू नकोस
हा एक डोरेमॉन इथं पडलाय.
ते.
श्रावणी वाट लागली बघ दीदी.
तिची वेणी सगळी तुटून जाईल.
मग गेली होती यात्रेत?
मग हम्म
चांगले आहेत ना?
मस्त आहेत ग हे, चांगले आहेत.
हम्म.
हे बघ डाय ह्याच्यात वेगळे दाखव दुसरे.
तू हे वेबसाईटचे घेतले जरा.
मम्मी हे झालेले आहेत, हे घेतलेले आहेत, असे घेतलेले आहेत.
कुठं आहेत?
फक्त डिझाईन वेगळी आहे ही जरा.
हम्म, मग
कितीला हे? हे आणि हे सेम आहेत.
हो, सेमच घेतलं.
मग का?
कलर वेगळा आहे ना म्हणून.
कितीला बोलीस?
शंभरला तीन.
शंभरला तीन. आणि आम्ही थोडीफार शॉपिंग केलेली आहे. मम्मीने आणलेलं आहे थोडंफार. आणि सगळ्यांचा आवडता खरवस, एकदम स्वीट, मस्त, सगळ्यांना आवडतो. यावर्षी यात्रेत मोठे पाळणे नाही आहेत. जे मेन मोठे मोठे पाळणे असतात ते पाळणे नाही आहेत, कारण पाऊस पडला आहे खूप, त्यामुळे जमीन ओली आहे, त्यामुळे मोठे पाळण्यांची परमिशन नाही भेटली. कुठलेच पाळणे नाहीत. मी तरी गेली नाही, त्यामुळे मला अजून माहिती नाही. ऐकून आहे मी, खूप जण बोलतात, पण बघूया उद्या आपण जाऊ तेव्हा. आणि एक गोष्ट सांगायची होती, मी नवीन अकाउंट ओपन केला आहे दुसरा यूट्यूबचा, तर तिथे मला नक्की सबस्क्राईब करा. तिथे जाऊनच बघा, तन्वी अनरॅप म्हणून चॅनल आहे, मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तर नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा हा ब्लॉग मी इथे सेंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.